गोष्टीचं नाव आहे मुले आणि मुंग्या. बंडू, बाळू, निळू, सोनल आणि मीनल सगळेजण सुट्टीमध्ये आजीकडे गेले होते. आजी रोज जेवायला नवा नवा पदार्थ करत होती. दुपारी सगळेजण पत्ते, कॅरम असं खेळत असत. तुम्ही पण असंच करता की नाही सुट्टीमध्ये? संध्याकाळी सर्वजण नदीवर जात असत. सगळ्यांमध्ये उत्साह होता, सगळ्यांमध्ये काम करण्याची हौस होती. आजीला मदत करण्याची सगळ्यांना इच्छा होती. आजी म्हणाली, रात्री आपण पाण्याचा माठ बाहेर आणला होता, तो आत आणा बरं. बंडू म्हणाला, मी आणतो. निळू म्हणाला, मी आणतो. बाळू म्हणाला, मी आणतो. सोनल मीनलही म्हणाल्या, आम्ही आणतो, आम्ही आणतो. सगळे जण माठाकडे धावले. कोणी तो वरून धरला, कोणी तो बाजूने धरला, कोणी इकडे ओढला, कोणी तिकडे ओढला. तेवढ्यात कोणाचा तरी हात निसटला. माठ दाण दिशी खाली पडला. आणि मग काय झालं सांगा? <laughs> बरोबर, माठ फुटला. सगळीकडे पाणी पसरले. सतरंजी ओली झाली. आजी बाजूला उभी होती. ती म्हणाली, बरे झाले, झाले ते झाले, आता नवा माठ आणू. ओली सतरंजी बाहेर वाळत टाका बरं. लगेच सगळेजण धावले. बंडूनी एक टोक धरले, बाळूनी दुसरे टोक धरले, मीनलनी तिसरे टोक धरले, सोनलनी चौथे टोक धरले. निळू सतरंजीवरच पडला. त्याच्या सकट चौघांनी सतरंजी वर उचलली. निळू बाहेर निघण्यासाठी धडपड करू लागला. सर्वांनी आपापली टोके उंच धरली. निळू उड्या मारू लागला. सतरंजी टरकन फाटली. आजी हे सर्व दुरून पाहत होती. तिने सर्वांना भिंतीजवळ बोलावले. आजी तिथे उभी होती. त्या म्हणाली ती म्हणाली, बसा सर्वजण इथे बसा, मी तुम्हाला गंमत दाखवते. सर्वजण गुपचूप येऊन बसले. त्यांना वाटले आजी रागवेल, पण आजी हसत होती. आजी सर्वांना म्हणाली, मुलांनो, एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही मोठे आहात की मुंग्या मोठ्या आहेत? सर्वजण म्हणाले, आम्हीच मोठे आहोत. पुन्हा आजीने विचारलं, तुम्ही शाळेत जाता? मुलं म्हणाली, हो तर, जातो तर. आजीने विचारलं, मुंग्या शाळेत जातात का? <laughs> सर्वजण म्हणाले, छे, मुळीच नाही. आजीने विचारलं, तुम्ही शहाणे का मुंग्या शहाण्या? सगळेजण म्हणाले, आम्हीच. आजी म्हणाली, हा फुटका माठ, ही फाटकी सतरंजी, हाच का तुमचा शहाणपणा? आता या मुंग्यांकडे पहा. मुलांनी उभं राहून पाहिलं. काही मुंग्या शेवेचा मोठा तुकडा भिंतीवर नेत होत्या.
या बाजूने दहा मुंग्यांनी तो धरला होता, दुसऱ्याही बाजूने दहा मुंग्यांनी तो धरला होता. लोटत होत्या, ओढत होत्या. एका दिशेनी, एका रस्त्यानी त्या सगळ्या मुंग्या चालल्या होत्या. एकजुटीनी त्या काम करत होत्या. गडबड गोंधळ न करता मुंग्या काम करत होत्या. पुढे तीन मुंग्या चालल्या होत्या, त्या रस्ता दाखवत होत्या. आजूबाजूनी आठ दहा मुंग्या चालल्या होत्या. एखादी मुंगी थकली की ती बाजूला होत असे, तिच्या जागेवर पटदिशी दुसरी मुंगी जात असे. तो शेवेचा तुकडा त्यांनी वर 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 अगदी आढ्यापर्यंत नेला. आढ्यापर्यंत म्हणजे वर, भिंतीच्या वर असतं ना, रूफ म्हणतो आपण त्याला, त्याला म्हणतात मराठीत आढ. बाळूजवळ दुर्बीण होती. तो धावत गेला, त्याने ती दुर्बीण आणली. आळीपाळीनी सर्वजण दुर्बिणीतून मुंग्यांची हालचाल पाहू लागले. आजी म्हणाली, मुंग्या दिसतात लहान, पण धडा शिकवतात महान. मुले म्हणाली, आम्ही आता व्यवस्थेने काम करू, आम्ही गडबड गोंधळ करणार नाही, आम्ही आपापसात भांडणार नाही. आजीने सगळ्यांना एक लाडू दिला. मुलांनी माठाचे सगळे तुकडे गोळा केले. त्यांनी ते बागेत नेले आणि झाडाभोवती छान बसवले. मुलींनी फुटली फाटलेली सतरंजी छान शिवली. सगळ्यांनी ती धुतली आणि वाळत घातली. अशी झाली मज्जा. अशी होती मुंग्यांची मज्जा. आणि आजीने त्यांना कसं हसत खेळत शिकवलं की सगळ्यांनी कसं एकत्रपणे काम करायचं, हो की नाही? Okay, bye.